माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील करमाळा तालुक्यामधील कुर्टी गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडला आहे. अतिवृष्टीमुळे तेथील नाले व नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. जोरदार झालेल्या पावसामुळे तेथील वाहतूक देखील ठप्प झाली असून पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. नागरिकांचे हाल होत असून प्रशासनाकडून कुर्टी गावामध्ये पाहणी करण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.